नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की आज हप्त्याचा पहिला वार आहे सोमवार आणि सोमवार म्हटल्यानंतर या ठिकाणी ग्रामीण भागातील जास्त लाभार्थी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. मात्र या ठिकाणी कर्मचारी आहेत का नाही, आज या ठिकाणी जे शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष आहेत कैलासरावजी माने, ते स्वतः सकाळी 9 वाजल्यापासून आता 2 वाजत आलेले आहेत. कर्मचारी वाट बघत आहेत. काही सरपंच आहेत, काही कार्यकर्ते आहेत, काही लाभार्थी आहेत. मात्र या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून आता 2 वाजेपर्यंत या ठिकाणी कर्मचारी अधिकारी उपस्थित नसल्यामुळे या ठिकाणी शिवसंग्रामचे जे तालुका अध्यक्ष आहेत कैलासरावजी माने, हे आता आपल्याला त्यांचं काय मत आहे या ठिकाणी ते आता सांगणार आहेत. सुरुवातीला जो विभाग आहे महत्त्वाचा, त्या ठिकाणी कोणते कर्मचारी अधिकारी उपस्थित आहेत का, आपण ते स्वतः या ठिकाणी दाखवणार आहोत.
हो मामा, चला इकडे, चला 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 चला.
तर आता आपण गेवराई पंचायत समितीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी जे महत्त्वाचे कार्यालय आहेत, या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत का ते आपण स्वतः या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष कैलासरावजी माने या ठिकाणी स्वतः या ठिकाणी कार्यालयामध्ये प्रवेश करत आहेत. हा आहे वित्त विभागाचा कार्यालय नंबर 16चा आणि या ठिकाणी किती टेबल आहेत, कोणते कर्मचारी उपस्थित आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. या ठिकाणी 5 ते 6 टेबल आहेत, मात्र या ठिकाणी एकही कर्मचारी अधिकारी उपस्थित नसताना आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत. तर हे पहा, आपण या ठिकाणी कोणताच कर्मचारी अधिकारी उपस्थित नाही आणि लाभार्थी या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून कामासाठी परेशान आहेत. अधिकारी कर्मचारी भेटत नसल्यामुळे या ठिकाणी पंचायत समितीला गर्दी झालेली आहे. आणि स्वतः शिवसंग्रामचे तालुका अध्यक्ष कैलासरावजी माने या ठिकाणी आता स्वतः या कार्यालयाची पाहणी करीत आहेत. त्यांच्यासोबत काही गावचे सरपंच आहेत, लाभार्थी आहेत, सामाजिक कार्य करणारे काही कार्यकर्ते आहेत, तरुण आहेत. आपण प्रत्यक्षात पाहू शकतो. तर बघूया आता दुसऱ्या विभागामध्ये.
काय किती दिवस झाले तिथे?
दादा, घरकुलाले.
घरकुल
तर आता आपण हा जो विभाग आहे, स्वच्छ भारत विभाग आहे आणि आता या ठिकाणी घरकुल विभाग हा महत्वाचा विभाग आहे. या ठिकाणी घरकुलाचे जी लाभार्थी आहेत या ठिकाणी सकाळपासून गर्दी झालेली आहे आणि या घरकुल विभागामध्ये आपण आता प्रवेश करत आहोत. या ठिकाणी किती अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत, तुमचे स्वतः या ठिकाणी आणि शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष कैलासरावजी माने हे स्वतः या ठिकाणी या कार्यालयाची पाहणी करीत आहात. तर आपण आता प्रत्यक्षात पाहू शकतो या ठिकाणी कोणते कार्यालय अधिकारी आहेत उपस्थित आहेत.
पुढच्या जागा मोकळ्या. एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही थांबा.
आता या ठिकाणी सुनीलजी थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब नमस्कार. आता सकाळपासून या ठिकाणी घरकुलाचे जे लाभार्थी आहेत ते अक्षरशः कर्मचाऱ्याचे अधिकारी आता दुपारचे 2 वाजले आहेत, कर्मचारी गैरहजर नाही तर काय करणार साहेब?
या सरपंच.
बरेचसे कर्मचारी दौऱ्यावर गेलेले असतात, त्यानंतर कुणाची रजा असते, बाकीचे जे काही आहे ते सर्व कर्मचारी हजर आहेत. एकही कर्मचारी कुठला गैरहजर आहे दाखवा.
तुमच्या विभागातला एक बी नाही ना? तुम्ही आत्ता आले.
नाही.
आत्ता आलात ना?
आम्ही येऊन गेलो. मी DRD ऑफिसमध्ये मी DRD ऑफिसमध्ये मी DRD ऑफिसमध्ये घरकुल योजनेचं काम करण्यासाठी गेलो होतो.
हा? आत्ता आले तुम्ही आत्ता.
4,500-4,000 उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे आपल्याला. माननीय प्रधान सचिव महोदयाच्या सूचनेनुसार 15 तारखेपर्यंत आपल्याला तो हप्ता टाकण्याची कार्यवाही करायची, म्हणून सर्व RHE operator registration करत बसलेले आहेत. मी त्यांच्याशी ग्रुप, आमचा जो शासकीय ग्रुप आहे त्या ग्रुपच्या माध्यमातून सातत्याने सहनियंत्रण करत आहे. हे बघा.
सकाळपासून आम्ही इथं 11 वाजल्यापासून इथं.
हे बघा, हे सर्व
ऐका ना, तुम्हाला फोनवर मी सकाळी 10:30ला कॉल केला, 11:30ला केला, काय तुम्ही फोन घेतला नाही.
सर्व लोक
आत्ता घेतला फोन तर तुम्ही म्हणले मी अर्ध्या तासात यायला लागलो.
मग मी बीडहून येत होतो ना.
हा ना, मग तोपर्यंत इथं कोण होतं? आपल्या विभागातला कोणता कर्मचारी होता एक सांगा. हे कोण होतं इथं?
सगळेच होते. कोण नाही.
कोण आहे?
ठीक आहे,
कुठे आहे ते खाडे तुमचा?
एका वित्त विभागात कोणीच नाही, आता विभाग नाही का?
हा ते कुठे आहे? कोण आहे सांगा.
हा खाडे जो आहे ना,
तुम्ही बी नव्हते इथं. आम्ही तुमचे ह्याचे फोटो काढले तुमच्या खुर्च्याच्या रिकामे. तुम्ही कुठे होते सांगा.
हे आता चला, बाकी आहेत ना रिकामे, बाकी दालना रिकामे आहेत ना.
हा.
सांगितलं ना तुम्हाला.
कुठे आहे?
आता DRD ऑफिसमध्ये होतो म्हणून सांगितलं.
तुम्ही DRD ऑफिसला होते, तुम्ही मला म्हणले काय की मी बीडून अर्ध्या तासात येतोय.
बाकीचे कर्मचारी कुठे आहेत?
बरोबर? बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे कोणते कर्मचारी पाहिजे तुम्हाला?
इथं पंचायत समितीला कोणते कर्मचारी आहेत काय माहिती नाही का?
हा.
हा?
कोणते कर्मचारी आहेत?
आता हे जातेगावचे सरपंच येतं, ते हे येतं.
हा?
नाही,
घरकुलाचे हप्ते.
हा,
घरकुलाचे नाहीत कोणते, तिकडं ऑफिसला आपल्या रोजगार हमीवर अधिकारी नाहीत.
दोन दोन महिने झाले, एक एक चेक
मी तुम्हाला सांगितलं ना, हे घरकुलाचे लोक तुमचंच काम करत बसलेले आहेत म्हणून.
रोजगार हमीचे माणसं कुठे आहेत? ते काही नाहीत का?
रोजगार हमीचे माणसं का कोळगावला गेले आज, तोर गेलाय कोळगावला, बाकीचे कोळगावला गेलेले आहे.
कोळगाव कवर नाही नाही, कवर कोळगाव. आणि एक अधिकारी भेटत नाहीत राव, आणि नुसतं बोंब मारून आम्हाला जावं लागतं राव इथून.
आम्ही इकडे घ्या,
हा, कशाला सरपंच झालो आम्ही?
आम्ही सातत्याने, मी आत्ता गारगोटीला होतो 29 तारखेपासून, मी गुरुवारी तिथून रिलीव्ह झालेलो आहे. बरोबर आहे का नाही?
तर तुम्ही रिलीव्ह झाले, ऐका ना, ऐका ना, हे रिलीव्ह झाले, गुरुवारी रिलीव्ह झाले असतील, पण आज आठवड्याचा पहिला दिवस आहे.
पण सरपंच, तुम्ही जातेगाव,
सगळ्या ग्रामीण भागातून सगळे इथं लाभार्थी येतात, सरपंच लोक येतात, लोकप्रतिनिधी येतात.
तुम्ही जातेगावचे सरपंच आहे, आपलं नाव सांगा बरं.
हा,
बंडू नाना पवार.
बरं, तुम्ही आता किती वाजल्यापासून पंचायत समितीला हजर आहे?
मी सकाळपासून आलेलो इथं.
कोणत्या कर्मचाऱ्याची वाट बघत आहात तुम्ही?
मी इथं आपल्या रोजगार हमीचे नाही भेटले ते.
भेटले का?
बीओ नाही आपलं ते काय ते मॅडम बी नाहीत, बीडीओ मॅडम बी नाहीत, कोणीच अधिकारी थांबत नाही जाऊ. मी जसं सरपंच झालो तसं हे राळगाळच आहे, एक अधिकारी थांबत नाही. काय सांगावं, नुसतं माल लुटीत. काय करायचं? हा, आम्हीच सरपंच राजीनामा द्यावा काय?
काय बोलता, काय बोलता, काय बोलता सरपंच तुम्ही?
काय काय सांगावं तुम्हाला, बेजार झालोत ना. तुम्ही असतात कधी मधी, पण बाकीचे कर्मचारी कुठे आहेत? हा, रोजगार आपला ते RD वाला काय माणूस आहे ते मावळस्कर, हे अधिकारी आहेत का तुमचे एक तरी?
कोणते?
माळस्कर ते हे रोजगार हमीचे मास्टर काढणार आहेत का कोणचे कर्मचारी? किती कर्मचारी आहेत? नुसते बाहेरच्या बाहेर, बाहेरच्या बाहेर. या ऑफिसमध्ये काम करायचं नाही, बाहेरच्या बाहेर जाऊन काम करायची ही पद्धत आहे का? तुम्हाला कोणी विचारणारच नाही तर काय इथं पंचायत समितीला सभापती नाही, इलेक्शन नाही, काय नाही, काय करणार आहे? वावर ऐकून आम्ही इलेक्शन करावं आणि इथं लोकांचे काम बोलले खाऊन जावं आपलं नीट.
हॅलो सानप ऑफिसला कुठं आहे तू?
चला मॅडम.
अरे ऑफिसला थांबायचं ना.
टाका.
भेटला का घरकुला? घरकुला भेटलाय का?
बोला ना, बोला ना, सांगा ना.
लाभार्थी.
कशासाठी आला कोणी भेटलं का तुम्हाला हे सांगा फक्त.
तुमचं नाव सांगा मावशी. हो, थांबा एक मिनिट. आपण प्रत्यक्षात पाहत आहोत या ठिकाणी पंचायत समितीला अफाट गर्दी झालेली आहे आणि लाभार्थी प्रत्यक्षात या ठिकाणी. तुमचं काय नाव आहे?
आशिष शिंदे, पाडळशिंगी.
राहणार कुठले? बरं, काय काम काढले पंचायत समितीला?
सर, 2 वर्ष झाले गाय गोट्याचं केले प्रकरण, जिओ टॅगिंग झाले, जॉब कार्ड काढले, तर पण ते जोगदंड साहेब मस्टर काढते ना, ते फोनच उचलत नाहीत.
बर बर हा बर हा
नंबर दिलाय, कितीची किती चक्रा मारायच्या आता, 2 वर्ष झाले.
बर.
चालू आहे तिकडे.
फोनच उचलत नाही.
तुमची किती चक्कर आहे आता ही 2 वर्षामध्ये?
अहो कितीतरी मग एक माणसाने बोलला होता मला की तुमच्या एक डझन चपला उघडतील, पण तसंच झालं, एक डझन चपला उघडल्या. हा. काहीच काम करीत नाही. आला ना तिथं 12:30ला आले.
आज सकाळी किती वाजता आला तुम्ही पंचायत समितीला?
हा, सगळे फोन पिणे सगळे बंद, फोनच चालू नाही.
फोन वगैरे बंद आहे त्यांचा. बरं, आता किती वाजेपर्यंत थांबणार वाट बघत?
आता म्हणलं यांचं लंच टाइम झालाय, नंतर येतील हे 3 वाजेपर्यंत थांबावं आणि मग बघा जावा.
बर,
मग पैसे नाही काय नाही, या जायला कुठून पैसे, रानामध्ये असं हो पडलाय ते सरपंच हे करून शिनी माणसाने यावं इकडं तर इकडं असं. हा, तिथं अधिकारीच भेटत नाहीत वेळेवर. घरकुलची फाईल दिली, पण त्या घरकुलच्या मध्ये कुणाकडे दिली काय दिली, त्या ग्रामसेवकाकडे दिली बंद साहेब.
जशी पुढं हो बरं जशी
पुढं तरी होता, पुढं तुम्हाला काय चाललंय पुढं दिसतंय.
त्या तहसीलमध्ये राशन
मध्ये यायचं ना.
आमचं बी काट आहे.
कार्ड ऑनलाईन नाही, काय काय पेपर करायचे नाही तर म्हणतात ऑनलाईन नाही तुमचं राशन कार्ड.
हो ना, मग काटा थांबा, हो नाही की तुमचा काटा बाहेर काढा, तुमचा काटा.
तिथं पण बसून बसून आले मी, 10 वाजता तिथं आले.
बरोबर आहे ना.
हा?
या
बीडीची कॅबिन रिकामी,
या ठिकाणी आता जे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयाकडे निघालेलो आहोत. या ठिकाणी आता बघूया प्रत्यक्षात या ठिकाणी गट विकास अधिकारी हजर आहेत का, त्यांचं कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे का, आपण प्रत्यक्षात या ठिकाणी बघूयात. आणि हे कांबळे मॅडमचं कार्यालय आहे आणि ते प्रत्यक्षात या ठिकाणी बंद आहे.
हे बंद आहे त्याचं काय?
या कार्यालयाला या ठिकाणी कुलूप आहे आणि या ठिकाणी लाभार्थ्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी तयार झालेली आहे. या ठिकाणी तागडगावचे सरपंच तथा शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष कैलासरावजी माने हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सरपंच आहेत, काही लाभार्थी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत.
किती दिवसापासून लॉगिंगसाठी एक वर्ष झाले फाईल घेऊन इथं.
आपण जाणून घेणार आहोत.
भोगलवाजी उपसरपंच बोलणार.
तर तुम्ही काय नाव आपलं सांगा, राहणार कुठले?
संतोष पिंडले, भोगलगाव.
बर बर, काय पद वगैरे आहे का आपल्याकडं?
उपसरपंच आहे.
उपसरपंच.
बर बर, सकाळी किती वाजता आलात पंचायत समितीला?
सकाळी 10 वाजता.
काय काम होतं पंचायत समितीला, काय काम करायचं?
काय गोट्याच्या विहिरीचे काम आहे.
किती दिवसापासून?
कोणाकडं?
एक वर्षापासून BDO madam
बर बर, भेटले का मग?
नाही भेटत नाहीत, 4-4 दिवस भेटत नाहीत.
बर, काही फोन वगैरे काही?
फोन उचलत नाही, मेसेज घेत नाही.
बर, एक वर्षामध्ये किती वेळेस भेट झाली तुमची?
एक वर्षामध्ये 20-25 वेळ झालं तरी काम झालं नाही एक वेळ.
बर बर, मग आता
अजून त्याच्या अजून लागेल जीव टाकणे. अजून एक वर्ष झालं फायली आहेत, फायली जमा करून दिलं तरी लॉगिंग केली नाही अजून. काही सोडल्यात काही राहिल्यात, त्याचा जीव टाकण्या सोडले अजून.
हो, मला बोलायचं.
तुमचं काय नाव आहे,
रुस्तम नाना शेंबडे, शेंबडे शक्त.
राहणार कुठले? बर बर
माझं काम आमच्या गावाला हे मी लय वेळेस म्हणलो, माझा पूर सेवकच नाही, त्यांची चालली हंगर.
बर, काय काम आहे पंचायत समितीला, काय काम आहे?
माय गायकवाडाची फाईल ते झाली समी झाली, पण बळबळ रडकून आलो मागं.
बर बर, किती चक्कर आहे पंचायत समितीला?
माई 20-25
हा, बर, मग अधिकारी कर्मचारी भेटत नाहीत का आपल्याला?
एक एक बसतो तिकडे, एक बसतो इकडे, एक बसतो इकडे, तिकडे एक बसतो इकडे.
10 रुपयाला.
फोन वगैरे काही संपर्क होतोय का फोनवर?
हा, फोन लावून उचलीत नाही.
बर, फोन लागतोय का पण?
हा.
बर, उचलीत नाही.
उचलीत नाही.
अशी भेट झाल्यावर काय बोलते अधिकारी, काय बोलते?
करू म्हणते. मॅडम मला या सेवकचं काय आहे? बघा तुम्ही म्हणते.
बरं, तुम्ही सरपंच आहात, आपलं नाव सांगा.
उमेश उत्तमराव आगर.
कोणत्या गावचे सरपंच आहेत आपण?
गोपत पिंपळगाव श्रीपत.
काय आपले काय अडचण आहे पंचायत समितीविषयी?
पंचायत समितीविषयी अशी अडचण आहे की आमच्या गावाला माझी जशी निवड झाली सरपंच पदाला तेव्हापासून आजपर्यंत ग्रामपंचायत ऑपरेटर नाही आम्हाला.
बर.
तर त्यांच्या ते ऑपरेटरसाठी ती ठराव दिलेला आहे बऱ्याच दिवसापासून, 6 महिने झाले, तरी पण तो अजून नियुक्त नाही केला. त्याच्यासाठी गावातील लोकांची अडचण निर्माण होत असते. ती अडचण अजून त्यांनी सॉल्व्ह केली नाही.
बरं, भेट होती का आपल्या आल्यानंतर व्हिडिओ सोबत?
भेट होती, त्यांना बोललो, बऱ्याच वेळेस बोललो त्याच विषयी, तर त्यांनी ते अजून काही ऑपरेटर पदाचं काही ते ठरवून घेतलं नाही.
तुमचं काय नाव आहे?
माझं दुरेश्वर भाने आलो.
राहणार कुठले?
गंगावळी.
काय काम काढले पंचायत समितीला?
काही नाहीच, गायकवाडीच्या फाईल आहेत, पैसे घेतल्याशिवाय काही ते सह्या करीत नाही अधिकारी.
हां हां
बीडीओ साहेबाला 20,000 रुपये लागते, असं कारण आहे, दुसरं काय.
हां. बरं, किती चक्कर आहे तुमची पंचायत समितीला आता?
चक्कर का 5-50 झाले असतात.
मग काय अधिकारी कर्मचारी काय बर,
काहीच नाही, कामच करीत नाही. त्यांना पैसे पाहिजेत अगोदर, मग सह्या करते.
बरं, काही पैसे दिलेत का? आपला व्यवहार झालाय का असा काही?
नाही, व्यवहार नाही झाला, पण ते पैसे मागितल्याशिवाय सह्या करीत नाही.
बर, बोल ना, काय नाव आहे आपलं?
राम राम. पंडित भीमराव सुतार, कोल्हे.
कोलेरचे. काय काम आहे आपलं पंचायत समितीला?
सर, 2 महिन्यापासून मी घरकुलाच्या सेकंड दुसऱ्या चक्रामुळे चक्रा मारतोय.
हां
खाडे हा ऑपरेटर जो पैसे ट्रान्सफर करतोय हा फक्त आम्हाला जनतेची पिळवणूक करतोय.
हां हम्म, हम्म.
काय सांगतोय की मी जिल्हा परिषदला आहे, माझ्या वडिलाचं दुखा लागलं, माझे वडील ॲडमिट आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं, त्यांना गाठी आल्या.
हां.
2 महिन्यापासून मला हा पिळवणूक करतोय आणि आज आम्ही एवढं त्यांना कदरून गेलोय की आत्महत्या करण्याची वेळ आली आज एक चकासाठी.
बर
शासन देते पण हे लोक आज बघा तुम्ही बीडो ऑफिसला, बीडो सुद्धा ऑफिसला नाही जात, तर हे लोक काय राहणार आहेत? याच्यावर कुणीही दखल घेत नाही सर. आणि यांच्यावर दखल घेऊन यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. या खाड्याला तर पहिलं निलंबित करायला पाहिजे, याच्यावर कारवाई करायला पाहिजे. जनतेला हा फसवणूक करायला लागलाय, पैसे मागणी करतोय आणि लोकांची चेकअप पण देत नाही आणि उडवा उडवीचे त्यांना उत्तर देतोय. आणि मला स्वतःला दिले सर, मी एवढा सुज्ञानिक असून कार्यकर्ता असून तो मला एवढा हे करतोय, दिशाभूल करतोय, तर इतर जनतेची काय हालत आहे सर?
बर. तुमचं काय नाव आहे?
नारायण जाते होय.
राहणार कुठले? बर बर. काय काम काढलंय पंचायत समितीला?
पंचायत समितीला गायकवाडाचे फायदे
बर, मग भेटले का कर्मचारी अधिकारी
हा,
नाही ना, 15 जण चक्रा मारतो पण अधिकारी नसतो.
भेटले का?
निघाला निघाला
बीडीओला काही तक्रार वगैरे काही दिली का आपण?
नाही, तक्रार वगैरे दिली नाही, पण नुसतं येऊन चक्रा मारतो नुसतं.
लाल आता फोन केवढा लावतो तो.
काही फोन वगैरे काही संपर्क होत नाही का कर्मचाऱ्याचा?
संपर्क उठली तर नाही तर काय संपर्क, संपर्क कोणच उठलीत नाही.
नाही, मी सांगतो तुम्हाला आल्या.
बरं, आज किती वाजता आले सकाळी तुम्ही पंचायत समितीला?
सकाळी 10:30ला आलो बरं इथं, 10:30 ते आता 2 वाजले,
हा.
हा.
2 वाजले काही कर्मचारी नाही.
शिवसंग्रामचे गेवराई तालुका अध्यक्ष तथा काकडगावचे सरपंच कैलासरावजी माने यांनी आज गेवराई पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये कोणते कर्मचारी उपस्थित आहेत, कोणते अधिकारी उपस्थित आहेत, त्यांनी स्वतः या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि सकाळी 10 वाजल्यापासून ते या पंचायत समितीला कर्मचाऱ्याची वाट पाहत आहेत. आता 2 वाजून गेलेले आहेत. आता ते प्रत्यक्षात त्यांचं काय मत आहे पंचायत समितीच्या कामकाजाविषयी ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
आज आठवड्याचा पहिला दिवस असतो. गेवराई तालुक्यातील ग्रामीण भागातील जे काही गोरगरीब लाभार्थी आहेत, सरपंच असतील, उपसरपंच असतील, विविध गावचे लोकप्रतिनिधी येतात आणि या पंचायत समितीमध्ये आज जवळपास सकाळी 10:30 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी थांबलो.
ते बॅलन्स संपला आता तुम्हाला OTP. लगेच टाक मला OTP.
2 वाजले दुपारचे. अद्यापर्यंत या पंचायत समितीचे जे काही प्रमुख आहेत, मॅडम गट विकास अधिकारी असतील कांबळे मॅडम, तसेच घरकुल विभागाचे अधिकारी असतील, आता ते एक 10 मिनिटापूर्वी ते आले तर, आणि बाकीचे जे काही अधिकारी असतील ते ग्रामीण भागातील जनतेची पिळवणूक करतात. कुठल्याही प्रकारचे जनतेचे कामं या ठिकाणी वेळेवर केली जात नाही आणि विविध प्रलोभने, पैशाचे आमिष या पंचायत समितीचे अधिकारी ग्रामीण भागातील जे काही गोरगरीब शेतकरी असतील, लाभार्थी असतील, त्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम या ठिकाणी अधिकारी करतात. कारण यांच्यावर आता कुणाचाच अंकुश राहिलेला नाही. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी नाहीत. जवळपास 1.5-2 वर्ष झाले या ठिकाणी प्रशासक आहे आणि प्रशासक असल्या कारणानं त्यांच्यावर कुणाचा या ठिकाणी नियंत्रण राहिलेलं नाही. त्याच्यामुळं ही काही जे काही लाभार्थी आहेत, जे काही शेतकरी आहेत, जे काही विविध योजनेचे जे काही विहिरी असतील, गायगोटे असतील, घरकुलाचं असेल, या सर्व लाभार्थ्यांची या ठिकाणी अत्यंत हाल होते. आणि या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी थोडी तरी जनतेची, आपल्याला शासनाने या ठिकाणी सेवक म्हणून शासनाने नेमलेलं आहे, आपण थोडी तरी सेवेची संधी स्वतःहून चांगल्या पद्धतीने या जनतेला द्यावीत अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि जे काही गेवराई तालुक्यातील गोरगरीब लाभार्थी आहेत, लोकप्रतिनिधी यांचे कामं वेळेवर व्हावं याची या ठिकाणी मी मागणी करतो.
बरं, आता इथून पुढे बी जर कर्मचारी अधिकारी जर गैरहजर राहिले तर त्यांच्यासाठी काय आपण शिवसंग्रामाच्या माध्यमातून काय आवाज उठवणार आहात?
आता ही पहिली वेळ होती आमच्या याची आंदोलनाची. आता इथून पुढं जर याच पद्धतीने जर अधिकाऱ्यांनी जर वेळेवर नाही आले, जनतेची कामं नाही केले, तर या पंचायत समितीला टाळं ठोकून किंवा त्यांना काळं फासण्यात येईल असं या ठिकाणी मी इशारा देतो.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
सखाराम अख्तर मात्र.
आपल्याकडे काय पद वगैरे आहे का?
पण मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
बरं, काय काम आहे पंचायत समितीला?
पंचायत समितीमध्ये गाय गोठा आणि विहिरीचे फाईल आहेत लोकांच्या. आणि इथं पिळवणूक होती. इथं काय झालंय की हे जे लोक असतात की जे कलेक्टरनी जे नेमणूक केले ते पूर्ण जो वेळ नाही येत ते, आणि ते धतिंग करतात आणि पैशाची मागणी करतात. आणि मॅडम म्हणतात की मॅडम सुद्धा काम करत नाही. आणि मग मॅडम म्हणतात त्या लोकांना, आता मला सांगा, या रोजगार हमी विभागाला कुलूप लागले. बघा तुम्ही आता सध्या आहे का नाही कुलूप लागले. आणि सर्वसामान्याची ते दखल घेत नाहीत आणि पैशाची मागणी करतात. त्यासाठी मी पैसे आणलेत आज यांना. हे बघा, द्यायला तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे पैसे आणले त्यांना देण्यासाठी. माझे काम व्हायना. त्यांना मग तुम्हाला किती पैसे पाहिजे घ्या. आणि नसता जशा तसं बाई म्हणून आम्ही गपची बसतो. बाई मॅडम आहे, मॅडम म्हणून आम्ही गपची बसतो. नसता आमच्या पद्धतीने आम्ही ठोक पद्धतीने आम्ही आंदोलन करू. हे पैसे आता उधळायला आणले तर तिथे द्यायचेच नाही त्यांना. आता पैसे द्यायसाठी आणलेत. पैसे देऊन सुद्धा काम जर होत नसतील तर सर्वसामान्याचं काय? आता मला सांगा, हे काय करतात? आता इथं सांगा, इथं किती अधिकारी आहेत? तुम्ही त्याचा रजिस्टर तपासा. हजर किती आहेत? हजर किती लोक आहेत? नाही तर. अरे हो, तुम्हाला सांगतो, मार्चच्या अगोदर जे वर्कआउट निघलेत त्या मॅडमच्या लॉगिंगला जे माझे काम होते 6, ते म्हणजे तुम्ही कोण आहेत? सरपंच आहेत का? म्हणजे सरपंचानीच काम करा असं काय आहे? असं विधिलिखित आहे का कुठं? सरपंचानी काम करा असं लिहिलेलं आहे का कुठं? सर्वसामान्य माणूस इथे येऊ शकत नाही, आम्ही येतोच ना. आता आमचे जे प्रकरण आहेत ते सोडित नाहीत. त्यांच्या लॉगिंगला त्या मॅडमच्या पैशाची मागणी करतात त्यांचे खालचे लोक. मॅडम तुम्हाला पैसे, मी पैसे आणले त्यासाठी द्यायसाठी, पैसे द्यायसाठी आलतो ना मी, पण भेट होत नाही. आता म्हणले 5 वाजता येणार. म्हणजे सर्वसामान्य माणसाचे किती हाल आहेत इथं. कुणी या गेवराई तालुक्याला माय नाही ना कुणी बाप नाही, आमदार नाही ना खासदार नाही, आजी नाही ना माजी नाही ना कुणीच नाही. हे सगळे खड्ड्यात गेलेत. आता तुम्हाला एक सांगतो.